धुळे शहर विधानसभा मतदारसंघात तब्बल पंचेचाळीस हजार बोगस मतदारांनी मतदान केल्याचा माजी आमदार अनिल गोटे यांचा गंभीर आरोप. एकाच नावाच्या व्यक्तीने कमीत कमी पाच ते सहा अशा सत्तावीस हजार बोगस मतदारांनी केले मतदान, अनिल गोटे यांचा आरोप. विधानसभेच्या निवडणुकीत धुळे शहर विधानसभा मतदारसंघात तब्बल पंचेचाळीस हजार बोगस मतदारांनी मतदान केलं असून सत्तावीस हजार मतदान एकाच नावाच्या कमीत कमी दोन आणि जास्तीत जास्त पाच सहा अशा सत्तावीस हजार बोगस मतदारांची यादी आपल्या हाती लागल्याचा खळबळजनक आरोप माजी आमदार अनिल गोटे यांनी केला आहे. याबाबत तत्कालीन जिल्हाधिकारी जितेंद्र पापळकर यांच्याकडे केलेल्या तक्रारीची साधी चौकशी देखील करण्यात आली नाही. तसेच बोगस मतदान करून घेण्यासाठी बी एल ओ यांना प्रत्येकी वीस हजार रुपयांची आगाऊ रक्कम देण्यात आल्याचा आरोप देखील माजी आमदार अनिल गोटे यांनी केला आहे. Mdtv news साठी जिल्हा प्रतिनिधी माहेश्वरी शिसुदे, धुळे.
स्पष्ट सांगतो, सर्व बीएलओंना पहिल्यांदा बिदागी म्हणून वीस वीस हजार रुपये दिलेले होते आणि एक मतदार नोंदवायसाठी पाचशे रुपये दिले. त्याशिवाय एवढी मतं आली का? काय वाढली कशी मतं? आणि शालेय शिक्षण देण्याचा वाचायला त्यांनी वाचा कशा? आता काय म्हणलं याच्यामध्ये? पेश, पेश म्हणजे काय? कुठली पेश? पेश तेरा पेश, हे काय पत्ते आहेत का? काय तुम्ही दाखवा महाराष्ट्रात जनतेला आहे काय काय करीत केले त्यांनी का बाजार हे पहा.